या चार्टमध्ये बघा, <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा चार्ट आहे हा, बघू शकता इथं मंगळाची पत्रिका म्हणजे काय बघा. आता हा चार्ट आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, हे बारा त्रिकोणी चौकोन पत्रिकेमध्ये असतात. आता या ठिकाणी सगळीकडे मंगळ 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 असं मी लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना? मंगळाची पत्रिका म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जे मंगळ असं लिहिलेलं आहे या या बारा त्रिकोण चौकोनामध्ये इथं जर मंगळ असं लिहिलं असेल तुमच्या पत्रिकेत, तुमच्या मुला मुलीच्या पत्रिकेत, किंवा इथं जर मंगळ लिहिलं असेल, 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 या कोणत्याही एखाद्या त्रिकोणात किंवा चौकोनामध्ये मंगळ असं तुमच्या पत्रिकेत लिहिलं असेल तर तुमची पत्रिका ही मंगळाची असते. म्हणजे बघा इथे टोटल बारा घरं आहेत, त्या बारा घरामधल्या पाच ग्रहामध्ये घरामध्ये मंगळ जर असेल तर ती मंगळाची पत्रिका आहे. म्हणजे मंगळाची पत्रिका आहे की नाही हे तुम्हाला सगळ्यांना मी दहा सेकंदात शिकवलेलं आहे.